काय बोलूया आता, विषय कोणता? असंच मनातून आलं, चला आता व्हिडिओ बनवूया. परत चालत जातानाच करते, माझ्याकडे वेळ नसतो स्पेशल व्हिडिओ करत बसायला. उद्या उद्या रविवार आहे, उद्या नक्कीच करेल प्रयत्न. तर आत्ता मनात असा विचार आला की एखादं गोष्ट चुकीची किंवा बरोबर आपण कसं ठरवतो. तर माझे संस्कार वर्गाची पोरं आहे, त्यांना मी सांगितलेलं, ती गंमत तुम्हाला सांगते, तुम्हाला आवडलं तर बघा किंवा अप्लाय करा तुमच्या छोट्या मुलांबरोबर. दोन गोष्टी सांगते मी. गोष्टी म्हणजे तो एक लॉजिक येते. तर पहिला विषय असा, पहिला कोणता सांगूया, ह्याचा जेवणाचा सांगते किंवा आधी संस्कार वर्गातला सांगते मी की चूक आणि बरोबर कसं ठरवायचं. तर मी माझ्या संस्कार वर्गातल्या मुलांना असं सांगितलं होतं की जी गोष्ट करताना आपण चोरून करतो, म्हणजे आता उदाहरणार्थ खाऊचा डब्बा आहे घरात, तर छोटी मुलं काय चोरणार, खाऊच्या डब्यातला खाऊ आईनं नंतरसाठी ठेवला होता तो, किंवा जास्तीत जास्त आईची पर्स अडकवलेली असेल तर त्यातलं पाच दहा रुपये घेतात असं, किंवा दिसले पैसे की घेणं जाणं. म्हणजे ज्या गोष्टी तुला चोरून कराव्याशा वाटतात तर ते गोष्ट त्याला काय म्हणतात, म्हणजे कुणाला न सांगता करावीशी वाटतात ती गोष्ट काय असते, चुकीची असते. जी गोष्ट आपण कोणापासून सांगायची नाही, लपवून ठेवायची, ती चुकीची असते. आणि बरोबर कुठलं, की आपण कोणतीही गोष्ट सांगू शकतो कोणालाही, त्याला म्हणायचं बरोबर. म्हणजे अगदीच कोणाला सांगता नाही आली ती गोष्ट तरी आरशात बघितलं की आपल्याला स्वतःची लाज नाही वाटली पाहिजे, स्वतःचं म्हणजे कधी खोटं बोलावं लागलंच प्रसंगाला तर त्यातून कोणाचंही नुकसान झालेलं नसावं. अगदीच कोणाचं तरी जीव वाचवण्यासाठी किंवा एखाद्याची इज्जत वाचवण्यासाठी जी गरज असेल तर खोटं कधीही ग्राह्य आहे. आणि हे तर एकविसावं शतक आहे, सगळीकडं खोटंच चाललेलं आहे. सो त्यातूनही आपली मुलं छान घडवायची असतील तर आपल्याला आधी आईवडील घडवले पाहिजेत. असं म्हणजे त्या संस्कार वर्गात आमचे कीर्तनकार होते आजोबा, ते आले होते व्हिजिटला. तर म्हणजे खूप ग्रेट व्यक्ती ती. असे बऱ्याच ग्रेट व्यक्तींच्या सहवासात राहिल्यामुळं आपण घडतो. तर आधी आजोबा म्हणाले की अगं शिव्या देऊ नये, संस्कार वर्ग आपण संस्कार करू शकतो, तू संस्कार वर्गात सांगू शकतेस. मग त्या शिव्या ऐकल्या कुठे जातात, घरातच ऐकल्या जातात ना. म्हणजे आधी आईवडील सुधारले पाहिजेत. <laughs> म्हणजे ते बेस्ट पॅरेंटिंग म्हणून मला आत्ता ते त्याच्यावर केवढं मोठं चाललंय, आता मोठी चळवळ आली ती की पॅरेंटिंग म्हणून कोच, बेस्ट पॅरेंटिंग कसं करायचं, तर त्यासाठी अरे भावंडच नाही आहेत घरात, छोटी मुलंच नाही आहेत, तर मोठा भावाला कसं कळणार ना की छोट्या भावांना सांभाळणं, भावंडांना सांभाळणं, ते पॅरेंटिंग इनडायरेक्ट क शिकून जातं. त्याग करणं, शेअरिंग करणं हे ॲटोमॅटिक होतं.
तर त्याच्यावर खूप मोठा टॉपिक होईल तो, तर ते जाऊ दे. तो एक मुद्दा आहे. कधीतरी तुम्ही जर म्हणालात तर आपण करूया परत त्याच्यावर एक मोठा व्हिडिओ बनवेन. म्हणजे कोणाला माझं बोलण्याची पद्धत वगैरे आवडते, I don't know, असं म्हणतात दोन तीन जण ते, पण ते म्हणालेच होते ब भाची वगैरे म्हणजे. आणि दुसरी एक गंमत सांगायची होती, म्हणजे आता हे बा छोट्या मुलांनीच ऐकलं तर त्यांच्यात हे होईल. तर ते मी संस्कार वर्गात पण सांगितलं होतं, माझ्या छोट्या पो पिल्लांना पण सांगितलं होतं. आणि आता जी छोटी मुलं, तुम्ही जसं प पाठवाल क्लिप वगैरे किंवा मी काय करेन आता, I don't know मी काय करणार ह्याच्यात एडिट वगैरे, तेव्हा तो शॉर्ट फक्त पाठवा की पोरं खात नाहीत, आळस करतात. म्हणजे पहि एक तर पहिली गोष्ट वरचं खायला कमी द्या, म्हणजे ॲटोमॅटिक खातील ना. आणि आपण सगळंच खाऊ देत, सगळं खाल्ल्यानंतर मग वरचं खायला तू नक्की खा, काय अडचण आहे, अशी एक तर हे करायची. पण त्यांना खाण्यासाठी काय करायचं, तर मी छोट्या मुलांना सांगते, त्यांना गाडीचं उदाहरण लय आवडतं. बाबा रे, गाडी कशी चालते? पेट्रोल टाकल्यावर, बरोबर ना? मग गाडी चालते पेट्रोल टाकल्यावर, आणि मग पेट्रोल नसेल तर गाडी जोरात पळेल का? म्हणजे काय असते ती पेट्रोल, त्याची काय असते, एनर्जी असते, इंधन असतं. तसं आपलं शरीर हे पण काय आहे, गाडी आहे. आपलं शरीर कसं चालतं, तर त्याच्यात रक्त असतं, बरोबर? रक्त कसं तयार होतं? जेवण केल्यावर. मग ते करण्यासाठी जेवण पाहिजे ना. म्हणजे जर आपल्या गाडीत, एक मिनिट मी रस्ता क्रॉस करते, आपल्या गाडीत जर पेट्रोल असेल तर रक्त भरपूर तयार होईल, आणि रक्त ॲटोमॅटिक तयार असेल की आपली ही शरीराची गाडी पण छान चालेल, चक्कर येणार नाही, काय नाही, स्किनवर कुठले डाग नाही, चेहरा एकदम व्यवस्थित, पोटात काय घालाल ते सगळं चेहऱ्यावर दिसत असतं, बरोबर? त्याचा व्हिडिओ एवढाच, परत भेटू आपण. करणारच उद्या भरपूर टाकणार आहे व्हिडिओ. Thank you खूप खूप. मला अपेक्षेपेक्षा जास्त सगळेजण लाईक करतायत, व्ह्यू करतायत, सबस्क्राईब पण केले करायचं असं रिक्वेस्ट करतात वाटतं. मग आता रिक्वेस्ट करेन मी, पण मला खात्री आहे काय करायची म्हणजे आवश्यकताच भासणार नाही एवढे तुम्ही सगळेजण खूप खूप सबस्क्राईब करणार आहे. कारण आपलं काय ते टाइमपासचे डान्सचे व्हिडिओ नाही आहेत, म्हणजे करावे करायला काय त्या मनोरंजन प्रत्येकाचा व्ह्यू वेगळा असतो, पण मला आवडतं. माझं ड्रीम की समाजातली मुलं घडावीत, माझ्या देशासाठी आदर्श नागरिक मला द्यायचेत, हे माझं स्वतःशी कमिटमेंट आहे. म्हणजे अगदी कॉलेजीय जीवनापासून माझं ते स्वप्न आहे की माझ्या देशाचे, म्हणजे आपण म्हणतो ना की बाईचा अफेअर आहे, मग ते लग्नातही माझा अफेअर माझ्या देशाबरोबरच होतं. मी हातावर हे हाता हातावर नेहमी लिहिलेलं असायचं I love my India म्हणून. आणि लग्नानंतरही माझा अफेअर माझा देशावर, माझी प्रायोरिटी माझा देश आहे.
त्यामुळं अजूनही म्हणजे दुसऱ्या कुणावर अफेअर करण्यापेक्षा माझ्याकडे एवढा मोठा प्रगल्भ एक व्यक्तिमत्व आहे की मी त्यात माझ्या भारत देशावर खूप खूप माझं प्रेम आहे. माझ्या आयुष्यात माझा नवरा तर आहेच आहे मला तो, ते नाती तर आहेतच सगळे, नवरा आहे, मुलं आहे, संसार आहे, प्रपंच आहे, सगळं आहे, पण माझा देश ही माझी प्रायोरिटी आहे. Thank you.